वीर धरण सध्या ब्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के आहे आणि वीर धरणाची पाणी पातळी कमी होत असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाला आहे. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता वीर धरणातील वरील भागात नीरा देवघर धरण, भाटघर धरण शंभर टक्के तर गुंजवणी धरण एकोणनव्वद पूर्णांक शेहेचाळीस टक्के भरले असल्याने या सर्व धरणातून विसर्ग नियंत्रित होऊन काही प्रमाणात कमी झाला असून वीर धरणाच्या मुक्त पाणलोट क्षेत्रातून पाण्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे वीर धरणाच्या पाणी पातळीत फारशी वाढ होत नसून ती कमी होत आहे. उजनी धरणातून सांडव्याद्वारे एक लाख पंचवीस हजार क्युसेक एवढा विसर्ग भीमा नदीत प्रवाहित केला असल्याने एकात्मिक पूर व्यवस्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता वीर धरणाच्या सांडव्याद्वारे सुरू असलेला बत्तीस हजार चारशे एकोणसाठ क्युसेक एवढा विसर्ग कमी करून तो आता तेवीस हजार एकशे पंच्याऐंशी क्युसेक करण्यात आला आहे. पावसाचे प्रमाण आणि तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल करण्यात येईल. याद्वारे विनंती करण्यात येते की नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. कोणतीही अनुचित घटना घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधितांची राहील याची नोंद घ्यावी, असे कार्यकारी अभियंता नीरा उजवा कालवा विभाग फलटण जिल्हा सातारा यांनी केले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.